नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण ऐकलं राजकुमारींमध्ये रंगलेली सीता स्वयंवराची चर्चा. आजच्या भागात ऐकूया स्वयंवर नक्की होतं कसं आणि स्वयंवरात झालं तरी काय. सीतेकरिता स्वयंवराचं आयोजन झालं. दिवसागणिक देशोदेशीचे राजे महाराजे सीतेशी विवाह करण्यासाठी मिथिलेत दाखल होऊ लागले. राजा जनकांनी सीतेच्या सौंदर्यावर भाळणाऱ्या राजाला सीतेचा हात देण्यापेक्षा स्वतःच्या पराक्रमाने सीतेचे मन जिंकणाऱ्या राजालाच सीतेचा हात द्यावा असा निश्चय करून एका कठोर स्पर्धेचे आयोजन केले. राजा जनकांच्या प्रासादामध्ये ठेवलेल्या भगवान शंकराच्या धनुष्याला जो महावीर प्रत्यंचा लावू शकेल त्याच्याशी सीतेचा विवाह होणार होता. या आव्हानाला पेलण्यासाठी अनेक राजांना अपयश आले, मात्र ते राजा जनकांनी गृहीतच धरले होते. विश्वात एखादाच वीर हे कार्य करण्यासाठी सक्षम असावा हे त्यांना ज्ञात होते. रात्रीची वेळ. उर्मिला इंद्रकोशात उभी होती. चंद्राचा कोमल प्रकाश तिच्या अंगावर चंदेरी रेषा आखत होता. उर्मिलेचे गाही गेले काही दिवस अनेक राजांच्या कुटुंबातील स्त्रियांचे स्वागत करण्यातच गेले असल्याने तिला स्वतःसाठी मोकळा वेळच मिळाला नव्हता. ती विचार करू लागली. रोज प्रातःकाली उठून स्वशृंगार करायचे, परराज्यातील राजमातांसमवेत आणि आलेल्या राजाच्या कुटुंबातील इतर स्त्री स्त्रियांसमवेत उठबस करायची, स्वयंपाकात मातेची मदत करून पुन्हा रात्री निजवयास जायचे. हा दिनक्रम अजून किती दिवस चालणार आहे? शृंगार हा माझ्या आवडीचा विषय असला तरी प्रतिदिन सर्व अलंकार परिधान करून प्रासादात फिरणे कंटाळवाणेच झाले आहे. किती ते अलंकारांचे वजन! प्रत्येक राजकन्येला आणि महाराणीला भेटताना कृत्रिम स्मित करण्याचा मला कंटाळा आला आहे. कधीही भेट न झालेल्या व्यक्तीसोबत अगदी जन्मापासून ओळख असल्यासारखे का बोलायचे? हा कसा शिष्टाचार? असो, याला पर्याय नाही. या व्यस्त दिवसांपेक्षा ही शांत रात्र किती चांगली आहे. कोणत्याही अलंकाराची किंवा शृंगार लेपनाची आवश्यकता नाही. सतत आनंदी मुद्रेसह फिरण्याचीही आवश्यकता नाही. इथे एकांत असल्याने भूतकाळाचा आणि भविष्याचा शांतपणे विचार करता येतो. मी इथे ताईच्या स्वयंवरामुळे माझी कशी धावपळ होत आहे याचा विचार करत आहे. किंतु ताईकडे माझ्या एवढीही सवड मिळत नसेल. मी या फावल्या वेळात कोणत्याही चिंतामध्ये मनामध्ये न बाळगता भविष्याची स्वप्न पाहू शकते, शांतपणे निजू शकते. पण ताईला हे शक्य होत असावे का? मला प्रतिदिन स्वतःला शृंगारावे लागते, तसे ताईला तिचे मनही प्रतिदिन शृंगारावे लागत असेल. कारण आदल्या दिवशी नगरात आलेला राजकुमार पराभूत होऊन माघारी फिरतो आणि दुसऱ्या दिवशी नव्या राजकुमाराशी भेट होत असते. नव्या राजकुमाराची ओळख होते. प्रत्येकाशी आदराने आणि स्नेहपूर्वकच बोलावे लागते, कारण कुणास ठाऊक स्वयंवर जिंकणारा राजकुमार कोणत्या राजकुळाचा असेल. कुणाकडेही दुर्लक्ष करता येत नाही. अशा वेळी ताई काय करत असेल? मी तिची बहीण म्हणून सगळ्यांना भेटते, पण तिला तर वेगळ्या भूमिकेतून प्रत्येक राजकुटुंबाला भेटावं लागत असेल.
त्यापैकी कुणीही स्वयंवरानंतर तिचे आप्त होऊ शकते हे ठाऊक असल्याने ती प्रत्येक कुटुंबाला वेगळ्याच उत्सुकतेने भेटत असेल. ती भावना अजून माझ्या लक्षात येणारही नाही. पण आजवर सर्व राजकुमार स्वयंवरात पराभूत झाले आहेत. प्रातःकाली उत्सुकतेने नव्या कुटुंबांना भेटणारी सीताताई रात्री निराश होऊन तिच्या कक्षात जात असेल. कित्येक दिवस निद्रेतून उठताना हाच विचार करत असेल की आज स्वयंवर जिंकणारा तरुण मिथिलेत आला असेल का? आजचा दिवस स्वयंवराचा शेवटचा दिवस ठरेल का? अजून स्वयंवर पूर्ण न झाल्याची जाणीव तिला उत्पन्न करत असेल. खंत तिला सतावेतच असेल. मी माझ्या धावपळीचा विचार करत बसले आहे. मी तर ताईचे दुःख कमी करण्यासाठी तिला शक्य असेल तितक्या वेळा भेटायला हवे, पण तिने तिच्या मनातली खंत मला अजून का सांगितली नसावी? इतरांसमोर कृत्रिम स्मित करताना ती खंत लपवताही येत असेल, पण ती माझ्यापासून तिचे दुःख का लपवेल? मला विश्वास आहे की ती मन मोकळं करण्यासाठी माझ्याकडेच येईल. त्यापूर्वीच मी तिच्यासमोर हा विषय काढावा का? नकोच. अजूनही आशा संपली नाही. कुणी वीर मिथिलेकडे एव्हाना निघालाही असेल तर? मी दुःखाबाबत बोलून ताईला अधिक निराश का करावे? ती स्वतःहून माझ्याकडे येईल. तिला परिस्थिती स्वीकारण्यासाठी वेळ द्यायला हवा. मांडवी आणि श्रुतकीर्ती हळूहळू स्वयंवराच्या कामांकडे दुर्लक्ष करत आहेत हे सगळ्यांच्याच लक्षात येत आहे. पण मी त्या दोघींना दोष देणार नाही. त्या दोघी वेगळ्या प्रसादात राहतात. त्यांना प्रतिदिन इथे येऊन राण्यांचे आदरातिथ्य करणे अगदी क्रमप्राप्त नाही. अगदी मलाही अलंकाराचा, कृत्रिम हास्याचा आणि औपचारिक बोलण्याचा कंटाळा आला आहे. तर मी त्या दोघींना कसा काय दोष द्यावा? त्या प्रतिदिन इथे आल्या असत्या तर निसंशय मला त्यांची मदतच झाली असती. पण गेल्या काही दिवसांमध्ये त्यांचे आणि माझे फारसे बोलणेही झाले नाही. त्या दोघी या स्वयंवराबाबत काय विचार करत असतील? सीताताईंचे स्वयंवर होणार नाही तोपर्यंत मांडवीताईचेही स्वयंवर होणार नाही. ती तिच्या विवाहासाठी सीतेचा विवाह शीघ्रतेने व्हावा असा विचार करत असेल का? असेलही, त्यात काय वावगे आहे? स्वयंवर इतके दिवस लांबले असताना तिनेच काय आम्ही सुद्धा विचार केला नव्हता. काळ किती लवकर पुढे सरकत आहे. अगदी काही दिवसापूर्वीच आम्ही चौघी स्वयंपाकघरातील लहान भांडे आणि खेळणी घेऊन अंगणात खेळत होतो. आम्ही चौघी आमचा बाल सुलभ संसार थाटायचो व आप्त वातायनातून आमचे खेळ बघायचे. खराखुरा संसार करण्याची वेळ काळाने कधी आणली समजलंच नाही. लौकिक लौ लौकिकार्थाने जाण येईपर्यंत आम्ही इतर मुलीप्रमाणे खेळकर आणि भयमुक्त होतो. आम्हाला तोपर्यंत मानापमानाचा स्पर्श झाला नव्हता. लहान थोर किंवा ज्येष्ठ कनिष्ठाचा भेदाभेद त्या कोवळ्या वयात ध्यानीमनी नव्हता. आणि आज पहा, आज त्या दोघी आमच्या प्रसादात आल्या नाहीत म्हणून मला थोडं का होईना पण राग आलाच. तो बहुधा प्रेमामुळे किंवा एकमेकींना भेटण्याची इच्छा पूर्ण न झाल्याने आला असेल. असो, ताईच्या विवाहाला लागेल तितके दिवस माझ्या विवाहाला लागू नयेत म्हणून ताईच्या स्वयंवरानंतर तात माझ्या विवाहाची घाई करतील का? माझ्याकरताही स्वयंवराचे आयोजन होईल की तात एखादा सुयोग्य वर स्वतःहूनच निवडतील? की त्यांनी यापूर्वीच माझ्याकरता एखादा राजकुमार हेरून त्याला विवाहाची मागणी घालण्याचे ठरवले असेल? तो कसा असेल? तो अतिशय प्रसिद्ध आणि यशस्वी असेल का? मांडवीताईप्रमाणे अगदी माझ्या मनातही स्वतःच्या विवाहाचे विचार का येऊ लागले आहेत? अजून ताईचा विवाह व्हायचा आहे तरी हे मन स्वतःचाच विचार करत आहे. आई वडिलांपासून, आप्तांपासून, स्वतःच्या राज्यापासून दूर जाण्याचे दुःख मनाच्या एका भागात आहेच, मात्र ते स्वीकारून आयुष्यातील नव्या शक्यतांचा विचार करत रोमांचित होण्याचे कार्य मनाचा दुसरा भाग करत आहे. मी एका विचित्र ठिकाणी उभी आहे. इथे भूतकाळाचे दुःखही आहे आणि भविष्याचा रोमांचही आहे. स्वयंवर आयोजित केल्यामुळे विवाहाला किती उशीर होतो हे पाहून तात माझ्या स्वयंवरात असा कठोरपण ठेवणार नाहीत असं वाटतं. कुणी सुकुमार आणि सुशील तरुण त्यांना डोळ्यासमोर दिसला की झालं. शिवाय स्वयंवराची स्पर्धा आणि विद्याच आवश्यक असते, मात्र जीवनासाठी शालीनता आणि संयम आवश्यक असतो. हाच विचार ताईसुद्धा करत असेल का? कारण ती प्रत्यक्ष स्वयंवराच्या प्रक्रियेत सहभागी आहे. तिच्या मनात कोणत्या विचारांची उलथापालथ होत असेल? राजकुमार असेच पराभूत होत राहिले तर ती मनोव्यथा काही दिवसातच व्यक्त करेल. उद्या मी तिच्या हावभावांचे बारकाईने निरीक्षण करेन, तिच्याशी अधिकाधिक बोलण्याचा प्रयत्न करेल. तिच्या मनात नेमकं काय सुरू आहे याचा किमान अंदाज तरी बांधता येईलच. वातावरणातील गारवा आता वाढला होता. उर्मिलाच्या अंगालाही झोंबत होता. तिने यवनिकेतील वातायनाला झाकले. दुसऱ्या दिवशी प्रातःकाली उठून पुन्हा महारी महाराणींच्या मदतीला जायचे आहे हे लक्षात आल्यावर उर्मिलेने निद्रेला आव्हान करणे सुरू केले. मात्र आता विचारांचा प्रवाह कुठे थांबणार होता? तिला तिचे बालपण आठवत होते. व्यक्तीचे बालपण हा केवळ आयुष्यातील सर्वात निरागस काळ नसून आयुष्यावर प्रभाव पाडणारा महत्त्वाचा काळ असतो. मनात प्रत्येक क्षणी येणाऱ्या सहस्त्रविधी विचारांमध्ये बालपणी तयार होणाऱ्या जाणीवेचा अंश असतो. विशेषतः आयुष्यातील प्रमुख वळणांवर उभ्या असणाऱ्या व्यक्तीच्या मानसपटलावर त्या आयुष्यात त्या आठवणी प्रकर्षाने जाणवत असतात. सीता आणि उर्मिला या दोघी अशाच एका मुख्य वळणावर असताना बालपणी मनावर प्रभाव पाडणाऱ्या घटना आठवत होत्या. बालपणी घडलेली एखादी घटना केवळ आठवणीचा विषय नसते, तर माणसाच्या अनेक विचारांमागचा तो अप्रत्यक्ष संदर्भही असतो. बालपणातल्या अनुभवांवरून आणि शिकवणीमुळेच मनुष्याची वैचारिक बैठक तयार होते. त्यामुळे सीता आणि उर्मिलेला मिथिला सोडण्याची वेळ आल्यावर मिथिलेतील रम्य बालपण आठवणेही तितकेच स्वाभाविक होते.
बालपणाचा निरोप घेत किशोरवयात प्रवेश करणाऱ्या या दोन राजकुमारींना सोबत घेऊन राजा जनक राजप्रसादाच्या अंगणात फिरत होते. ते अंगणाच्या डाव्या बाजूस येऊन एका मोठ्या झोपाळ्यावर बसले. सीता आणि उर्मिला त्यांच्या दोन्ही बाजूला ठेवलेल्या लाकडी आसनावर बसल्या. राजा जनक आज त्यांच्या दोन्ही मुलींना देवासुर संग्रामाची गोष्ट सांगत होते. पृथ्वी आणि स्वर्ग या दोन्ही प्रदेशांवर राक्षसांचे अधिराज्य स्थापित झाल्यानंतर देवतांनी एकत्र येऊन सर्वप्रथम पृथ्वीला जिंकण्याचे ठरवले. त्यांनी पृथ्वीवर सर्व अस्त्रशस्त्र उतरवले व प्रदीर्घ काळ लढा देऊन पृथ्वीला जिंकलेच. पृथ्वीचे राज्य स्थिरस्थावर झाल्यावर त्यांनी पुन्हा स्वर्गावर आक्रमण केले आणि स्वर्गही जिंकले. तात, हा स्वर्ग कुठे आहे? आपण तिथे जाऊ शकतो का? उर्मिलेने विचारले. का नाही? परमेश्वराची इच्छा झाली तर तो आपल्याला कुठेही नेऊ शकतो, पण तुम्ही तितकी योग्यता आणि शुद्धता तुमच्या अंगी निर्माण करायला हवी. तात, योग्यता कशी मिळवता येईल? सीतेनेही प्रश्न विचारला. बाळ, तू योग्यच आहेस, फक्त अयोग्य होणं टाळलं की झालं. आज इतका विचार करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही दोघी कथेकडे लक्ष द्या पाहू. पण शुद्धता म्हणजे काय? सीतेने उत्तर जाणून घेण्याचा हट्ट धरला. ते तुला इतक्यात समजून घेण्याची गरज नाही. तात, सांगा ना. बरं ऐक, शुद्धता म्हणजे मानसिक शांतता. मी शुद्ध आहे असं मी तेव्हाच म्हणू शकेल जेव्हा कोणतीही चूक न केल्याने माझ्या मनाला खंत नसेल आणि माझं मन शांत असेल. जर उर्मिलेने अन्नग्रहण न करता अन्नाचा अपमान केला किंवा जर सीतेने ज्येष्ठांच्या आज्ञेचा अवमान केला तर तुमच्या मनात ती खंत राहील की नाही? दोघींनी होकारार्थी मान डोलावली. मग मनाला हुरहुर लागल्यावर आपण शांत राहूच शकणार नाही. पण मुलींनो, पवित्र आत्मे कायमच शांत असतात. तुम्ही ज्या ऋषींचे दर्शन घेता ते सर्वच स्थिर असतात. त्यांना कोणत्याही गोष्टीचा राग, लोभ किंवा मोह नसतो. तात, राजाने सत्तेचा लोभ सोडला तर त्याला राज्य गमवावं लागेल, मग जग कसं चालेल? सीतेने पुन्हा प्रश्न विचारला. तिच्या पाठोपाठ उर्मिलाही म्हणाली, हो अगदी खरं तात, आपण चुकल्यावर जर स्वतःचाही राग आला नाही तर आपली प्रगतीच होणार नाही. तुम्ही दोघी हुशार आहात. प्रत्येक मनुष्य ऋषी झाला तर या विश्वाचे चक्र पुढे सरकणारच नाही. प्रत्येकाकडे ऋषी होण्याची योग्यता नसते, पण आपण ऋषी न होता शुद्ध राहू शकतो. फक्त एका गोष्टीची गरज आहे. ती गोष्ट कोणती? चला, आज तुम्ही विचारला आहेस तर तुम्हाला एका नव्या संज्ञेची माहिती देतो. मनुष्याला शुद्ध राहण्याकरता एकच गोष्टीची आवश्यकता असते, ती गोष्ट म्हणजे संयम. आपण मागच्याच उदाहरणावरून ही संज्ञा समजून घेऊ. समजा उर्मिला म्हणा समजा उर्मिला वनामध्ये वर्षभर राहावे लागले तर तिने फळं किंवा कंद खाण्याचं नाकारले तर काय होईल?
मी उपाशी राहील. दुधाचे दात पडल्याने दातांमध्ये निर्माण झालेला फटींना दाखवत आणि भूक लागल्याचे सोंग करत उर्मिलेने हसत तोंड उघडले. लब्बाड मुलगी, तू उपाशीच राहशील, पण अन्नाचा अपमानही होईल. पण तू वर्षभर संयमाने परिस्थितीचा सामना केलास तर अन्नाचा अपमान होणार नाही आणि तू उपाशीही राहणार नाहीस. तसंच सीतेला एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीचा राग आला व रागाच्या भरात तिने त्या व्यक्तीसमोर अयोग्य शब्द उच्चारले तर आपल्या संपूर्ण कुळाची प्रतिष्ठा जाईल. त्या उलट तिथे राग व्यक्त न करता संयमाने आणि आदराने बोलण्याचे ठरवले तर किती बरे होईल. शुद्धतेची आणि योग्यतेची ही पहिली पायरी आहे. त्या दोघी स्वर्ग, देवासुर संग्राम, शुद्धता, संयम यांसारख्या नानाविध गोष्टींचा विचार करत होत्या. त्या वयात केलेल्या विचारांचे रूपांतरण संस्कारांमध्ये होत असते. सीतेवर आणि उर्मिलेवर संयमाचे संस्कार झाले नसते तर बहुधा त्या पुढील खडतर प्रवासाकडे बघूच बघूनच खचल्या असत्या. तात, देवता याप्रमाणे संयमाने वागल्या असत्या तर त्यांच्यावर देवलोक आणि पृथ्वीलोक हरण्याची वेळ आली नसती ना? उर्मिलेने एक बाळभृत प्रश्न विचारला. मी संयमाची जी उदाहरणं दिली ती तुम्हाला संयम समजावा म्हणून उपयुक्त आहेत. देवतांनी आणि राजांनी बाळगायचा संयम निराळा, तुम्ही बाळगायचा संयम निराळा. जय आणि पराजय या दोन्ही गोष्टी योद्ध्यांच्या हातात नसतात. सामर्थ्याने लढले हेच योद्ध्यांना शक्य असते आणि प्रिय असते. उर्मिले, तू या गोष्टीकडे वेगळ्या पद्धतीने बघ, म्हणजे तुला संयमाचा अर्थ समजेल. देवतांनी संयमाने लढा दिला व प्रतिहल्ला सुरू ठेवला, म्हणूनच पृथ्वीचे आणि स्वर्गाचे राज्य त्यांना जिंकता आले. पराभवानंतर त्यांनी केवळ राग व्यक्त केला असता तर त्या रागाच्या अग्नीमध्येच ते भस्म झाले असते. मात्र त्यांनी संयम बाळगला. देवता या कारणामुळेच थोर असतात, मग आम्हालाही थोर होता येईल का? निसंशय. काळ प्रत्येकाला त्यागाची संधी देतो. अजून तुम्ही दोघी लहान आहात. तुम्ही त्याग करण्याकरता अद्याप काहीच प्राप्त केले नाही. मात्र तुम्हाला संधी मिळाली तर तिचे सोनं करा, कारण अशा शुद्ध पवित्र आत्म्यांना इतिहास कधीच विसरत नाही. बालपणी किंवा किशोर वयात मनाला भावलेले प्रसंग मनुष्य कधीच विसरू शकत नाही. ते प्रसंग त्याच्यासाठी आयुष्यभराचे संचित होते. आयुष्याला तत्वज्ञान प्रदान करण्याचे काम हे वय करत असते. सीतेला आणि उर्मिलेला राजा जनकांनी दिलेले हे शब्द उपदेश आयुष्यभर स्मरणात राहिले. किंबहुना या उपदेशांमुळेच त्यांच्या मनोविश्वाला आकार प्राप्त झाला. या शिदोरी सोबत घेऊन दोघी सासरी जाणार होत्या. तिथे सर्वांना आपल्या व्यक्तिमत्वाने प्रभावित करण्यासाठी आणि सर्वांचे मन जिंकण्यासाठी याच उपदेशांनुसार आचरण करणे आवश्यक होते. कारण या उपदेशांनी जिव्हेला जसा संयम शिकवला तसे उत्तमोत्तम संस्कारही केले. त्याच संस्कारांच्या बळावर सीता स्वयंवरातून प्राप्त होणाऱ्या पतीच्या घरी आनंदाने राहण्याकरता सिद्ध झाली होती.